हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत Ganpati Bappa special Oreo biscuit modak. गॅसचा वापर न करता अगदी दहा मिनिटात होणारी ही मोदक रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूपच सोपी आणि झटपट होणारी मोदक रेसिपी आहे. हे मोदक बनवण्यासाठी मी चार ओरिओ बिस्किटचे छोटे पॅकेट घेतले आहेत. एका पॅकेटमध्ये पाच बिस्किट येतात. हे दहा रुपयाचं एक पॅकेट आहे. आता आपण पॅकेटमधील बिस्किटं काढून घेऊया. हे पहा, एक एक करून मी सर्व पॅकेटमधील बिस्किटं काढून घेत आहे. आता आपण बिस्किटामधील क्रीम वेगळी करून घेणार आहोत. मी दाखवत आहे त्याप्रमाणे चाकूच्या साहाय्याने आपल्याला बिस्किटाची क्रीम वेगळी करून घ्यायची आहे. सगळ्या बिस्किटाची क्रीम वेगळी करून झाली आहे. आता हे बिस्किट आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. खूप छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये बिस्किटाचे तुकडे राहता कामा नये. बिस्किटाचे तुकडे राहिले तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. इथे छान अशी ओरिओ बिस्किटची पावडर तयार झाली. हे पहा, मी दाखवत आहे किती छान तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. बिस्किटाची क्रीम आपण वेगळी काढून घेतली होती. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता याची पावडर टाकून घेत आहे आणि सुका खोबऱ्याचा किस टाकून घेत आहे. यामुळे आपले मोदक अजूनच खूप टेस्टी होतील. यामध्ये साखर घालण्याची गरज नाही, कारण बिस्किट आधीच खूप गोड असते. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही नुसती क्रीमसुद्धा वापरू शकता स्टफिंगसाठी. आता आपण मोदक तयार करण्यासाठी लागणारे मिश्रण तयार करून घेऊया. त्यामध्ये मी थोडंसं दूध घालून मिश्रण तयार करून घेत आहे. हे बिस्किटाची पावडर आपण तयार केली होती, त्यामध्ये थोडं थोडं दूध घालत आपल्याला छान मऊ गोळा तयार करून घ्यायचा आहे. दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करतच घालायचं आहे. हे पहा, किती छान असा आपला गोळा तयार झाला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यात एक चमचा तूपही टाकू शकता. मी येथे तुपाचा वापर केला नाही.
आता आपण मोदक तयार करायला सुरुवात करूया. साच्याचा वापर करून आपण मोदक तयार करणार आहोत. साच्याला आधी मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि मोदक बनवण्यासाठी जे मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण साच्यामध्ये दोन्ही छान भरून घेतलं व मध्ये थोडासा खड्डा करून त्यामध्ये आपण आत भरण्यासाठी जे स्टफिंग तयार केलं होतं ते घालून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात किती छान असा आपला मोदक तयार झाला आहे. मी अजून एक मोदक तयार करून दाखवते. हे पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणेच दोन्ही साईडला आपल्याला हे मिश्रण छान दाबून लावून घ्यायचं आहे व त्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. खालच्या साईडने छान प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा, दुसराही आपला मोदक इथे छान तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेत आहे. खूपच झटपट असे हे मोदक तयार होतात. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. साईडला आलेलंही हाताने आपल्याला सारण बा काढून घ्यायचं आहे. हे पहा, किती झटपट आपले मोदक तयार होत आहेत. इथे आपले खूप सुंदर असे ओरिओ बिस्किटचे मोदक तयार झाले आहेत. ओरिओ बिस्किटचे मोदक फारच छान तयार होतात. गॅसचा वापर न करता झटपट तयार होणारे मोदक नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यापुढील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे ज्यावेळेस मी रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही एकही रेसिपी मिस करणार नाही. हे ओरिओ बिस्किटचे मोदक पाहून तुमचे गणपती बाप्पा व तुमच्या घरातील बच्चे कंपनी खूपच खुश होईल. माझ्या यूट्यूब फॅमिलीला गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.